प्रभू श्रीरामच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वाखारी नगरीत सालाबादाप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवसापासून सलग 4 दिवस रामलीला रामायण चा खेळ असतो. वाखारी गावातील कलावंत आपली कला दाखवत रामलीलेचा खेळ करतात. यात बाल गोपाल कलाकारांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. ही रामलीला रामायण बघण्यासाठी पंचक्रोशीतील लोक एकत्रित येतात व कार्यक्रमाचा आनंद घेतात. ही प्रथा गेल्या 10 दशकपासून वाखारी नगरीत बघावयास मिळते. दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षी देखील रामलीलाचा खेळ बघावयास भाविकांची मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहेत. Police Warta News प्रतिनिधी संदीप केदारे, वाखारी.